दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
गॅस अथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजेच गेल कंपनीच्या पाईपलाईन विरोधात चोवीस गाव शेतकरी संयुक्त कृती समिती चांगलीच आक्रमक झाली आहे. पेणमधील शेतकऱ्यांनी पेण उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केलं. या उपोषणासाठी तालुक्यातील रावे, डावरे, जोहे, कळवे, कणे, बोरझे, ओढांगी, वाशी, बोरी, वडखळ, शिर्की, बोरवे, मसद या गावातील शेकडो शेतकरी उपस्थित होते. यावेळी समितीचे अध्यक्ष दिलीप पाटील म्हणाले की भूसंपादन विरोधाचं पत्र आम्ही संबंधित कंपनीला आणि शासनाला यापूर्वीही दिलं आहे. जमीन संपादित करण्यात येणाऱ्यांमध्ये अनेक शेतकरी हे अल्पभूधारक असून ते नंतर भूमिहीन होणार आहेत. तसंच या गावातील जमिनींची किंमत भविष्यात करोडो रुपयांची आहे. मात्र आता शासन कवडीमोल किमतीला आमच्या जमिनी घेऊ पाहत आहे. हे वेदनादायक आहे. अनेक पिढ्यांनी राखून ठेवलेली जमीन सरकारने घेतल्यास आम्हाला आणि आमच्या कुटुंबियांना भविष्यात घरं बांधणं, व्यवसाय करणं यासाठी लागणाऱ्या जमिनीला मुकावं लागणार आहे. आम्हाला आमचा गाव सोडून परक्यासारखं इतरत्र विस्थापित व्हायला लागणार आहे. त्यामुळे आम्हा शेतकऱ्यांचा गेल कंपनीच्या पाईपलाईनसाठीच्या भूसंपादनाला विरोध आहे. या उपोषणास आमदार रविशेठ पाटील आणि माजी आमदार धैर्यशील दादा पाटील यांनी भेट देऊन आम्ही कायम शेतकऱ्यांच्या सोबत आहोत असं वचन दिलं. सरकारनं ही पाईपलाईन खाडी आणि समुद्र किनाऱ्याला लागून नेल्यास भूसंपादनाचा विषय राहणार नाही आणि सरकारी तिजोरीतील पैसेही वाचतील असं शेतकऱ्यांनी सुचवलं. या उपोषणासाठी दिलीप पाटील, रवींद्र म्हात्रे, मसद सरपंच हरिश्चंद्र म्हात्रे, माजी सरपंच बळीराम भोईर, जोहे माजी sarpanch Kashinath Patil, R K sir, Vijay Patil, Chandrahas Mhatre, A B Patil, Vinod Mhatre, R J Mhatre, Suryakant Patil, Ravikant Mhatre यांच्यासह अनेक ज्येष्ठ, महिला, मुले आणि तरुणांनी सहभाग नोंदवला. शासनानं आमच्या मागण्या मान्य न केल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल असं उपस्थितांनी ठणकावून सांगितलं. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.